तुम्ही मला अशी तशी समजू नका, मी तुमच्यासारखी नाहीये.
काय करशील तू?
अहो ऐका ना हो, असा उदास चेहरा करून नका ना बसू. तुम्हाला माहिती आहे ना तुमचा मला असा उदास चेहरा नाही बघवत. अहो झाली चुकी, माफ करा, हसा ना, हसा ना प्लीज, हसा ना हो, अहो हसा ना प्लीज.
ओ हसा, नाही तर डोक्यातच घालेल आता हे सायकल. तुम्हाला माहिती आहे ना तुमचा मला उदास चेहरा नाही बघवत. हसा.